नमस्कार मंडळी, मी सांची. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Saanchi Shailesh माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे सत्तावीस मे आणि आम्ही चाललो आहोत गावी. तर सर्वजण म्हणतील की एवढ्या उशिरा, आता मे महिना संपत आला, म्हणजे बरीच लोकं मे महिन्याच्या सुरुवातीला गावी जातात आणि तर आम्ही जरा उशिरा चाललो आहे. तर त्याचं कारण म्हणजे मी लास्ट एका व्हिडिओमध्ये बोलले होते की का काही कार्यक्रम आहे. तर तो कार्यक्रम आहे म्हणजे माझ्या वडिलांचं पंचवीसवी पुण्यतिथी आहे, म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव साली ते आमच्यातून निघून गेले. तर आता पंचवीसवी पुण्यतिथी आहे त्यांची. तर त्या निमित्ताने आता म्हणजे आम्ही सर्वजण कुटुंबीय मिळून ते करणार आहोत पुण्यतिथी. तर त्यासाठी आम्ही एवढ्या उशिरा म्हणजे सगळेजण आमच्या घरातील माझे नातेवाईक वगैरे सगळेजण गावी येणार आहेत. तर तेव्हा मी सगळ्यांची तुमच्यासोबत ओळख देखील करून देईन आणि त्या कार्यक्रमासाठी म्हणून आम्ही एवढ्या उशिरा चाललेलो आहोत. तर आता सगळी तयारी झालेली आहे आणि बोरिवलीवरनं आमची बस आहे गावी जाण्यासाठी, म्हणजे देवगडला. तर आम्ही आता चाललो आहोत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण प्रवास गावी जायचा आणि मग बघूया अजूनही काही चांगले चांगले व्हिडिओ बनवायचा प्रयत्न आहे माझा. बघूया जसा वेळ मिळेल तसं करणार आहे मी. तर आता आम्ही चाललेलो आहोत आणि सामान वगैरे जास्त काही घेतले नाही आहे, नुसत्या कपड्यांच्या बॅगा आणि थोडंसं खाऊ वगैरे असंच. तर आता आम्ही सा तीन वाजताची वगैरे बस आहे आमची, तर आता आम्ही लगेचच निघतो आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आणि इकडे आमचं सामान ठेवलेलं आहे आणि आता लगेचच आम्ही जाणार आहोत. आणि आता आम्ही जी ओला बुक केलेली होती ती आलेली आहे. तर मंडळी, आम्ही आता नॅशनल पार्कला पोचलेलो आहोत बोरिवलीला. ॲक्सिस बँकेजवळ ज्या ट्रॅव्हल्स लागतात गावी जाण्यासाठी, तर तिथे पोचलेलो आहोत. आणि तुम्ही पाहताय सगळी लोकं अजूनही गावी चाललेली आहेत, इथे गर्दी दिसते. आणि इथे तिकडे दिसते जी ठाणेश्वर ट्रॅव्हल्स, ती आमची आलेली आहे गाडी आणि आता आम्ही गाडीमध्ये बसणार आहे. तर मंडळी, आम्ही फायनली बसमध्ये बसलेलो आहोत. ठाणेश्वर बस आहे ए सी. आणि आमचं श्रीजित बघा, त्याला थंडी लागते भरपूर. कशी वाटतं, गार गार वाटतं. मस्त मम्माची ओढणी घेऊन झोपलाय तो आणि त्याला थंडी लागते, त्याने स्वतःचं ब्लँकेट पण आणलेलं आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत गावी. बघूया आता आता जोगेश्वरीला पोहोचलेली आहे गाडी आणि ए सी बस आहे आणि व्यवस्थित आहे, कूलिंग वगैरे चांगलं आहे. तर आता बघूया आपण पुढे जाऊया. आणि आता रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि गाडी जेवण्यासाठी थांबलेली आहे. तर हॉटेल वैष्णवी इथे गाडी थांबलेली आहे आणि आम्ही घरूनच डब्बा वगैरे आणलेला, तर आम्ही आता जेवून घेतो. तर मंडळी, सकाळचे साडेचार वाजलेले आहेत आणि गाडी खूप लवकर आलेली आहे, मस्त आली एकदम. आणि आता आम्ही लवकर आमच्या घरी पोहोचणार आहोत. फक्त दोन तासाचं अंतर उरलेलं आहे. आता आम्ही राजापूरमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथे गाडी पेट्रोल पंपावरती थांबलेली आहे.
आणि फायनली आता दाभोळे वगैरे आलेलं आहे आणि थोड्याच वेळात आम्ही नारिंगऱ्याला उतरणार आहोत. तर ही गाडी नारिंगरेवरून जाणार आहे, मग मिठबाव मार्गे पुढे जाणार. आणि गावी आल्याचं एक फील वेगळाच आहे, खूप छान वाटतंय. आणि आम्ही आता पोहोचलेलो आहोत नारिंगऱ्यामध्ये. आणि इकडे माझी आई आणि भाऊ पण आलेले आहे, सानिका आलेली आहे आणि अक्षय तिकडे घेऊन श्रीजितला गेलेला आहे, मस्त गाव दाखवतोय. आणि इकडे माझी आई आहे.
कशी ए ए भूम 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 भूम.
आता काय नाही, तो पण नखरे किती करी, त्याका नखरे लय करूक लावूचा नको हा. ते लबाडाचो.
सगळा झाला काय तर पण आणतलं.
आणि इकडे मामी बनवते भाकरी.
अरे बाबा,
अरे बाबा, मस्त चुलीवरच्या गरम गरम भाकरी आज आमच्याकडे आहेत नाश्त्याला. मग मामी कशी आहे?
बरी आहे भाकरी ना बघ अशी.
तर गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, मामीने आंब्याचं रायतं बनवलेलं, खूप सुंदर झालेलं, ते सगळ्यांना आवडलेलं. आणि मामीने गाण्याचा व्हिडिओ होता, गाणी म्हटली होती लग्नाची, आणि तर सगळेजण त्यांना विचारत होती ना ओळखीची माणसं.
पूजा वहिनी पण विचारित होती येताला कधी म्हणून.
हां, अच्छा.
हम्म.
तर आता आम्ही पोचलेलो आहे, मस्त आंघोळ वगैरे झाली, फ्रेश झालो आणि आता नाश्ता करणार. आणि इकडे पाहताय तुम्ही अंगणामध्ये आमचे दोन नंबर मामा म्हणजे माझ्या मिस्टरांचे भाई मामा ते इथे बसलेले आहेत. तर माडाच्या ज्या झावळ्या असतात त्याच्यापासून ते कडणं असतात, जी मांडवावर वगैरे किंवा दरवाजाच्या समोर वगैरे लावतात पावसाचं पाणी येऊ नये म्हणून, तर ते विणतायत. आणि श्रीजित त्यांच्यासोबत मस्त निरीक्षण करतोय. आणि मंडळी आता दुपारचे चार वाजलेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत देवदर्शनासाठी. तर हिंदळ्यामध्ये चाललेलो आहोत आम्ही, नंतर मग मिठबावला जाणार रामेश्वर मंदिरामध्ये आणि त्याच्यानंतर मग आमच्या घरी जाणार आहे कोटकामते येथे. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आणि हा तुम्ही पूल पाहताय, मिठबाव आणि हिंदळेला जोडणारा हा पूल आहे आणि बाजूला पाहताय मस्त असं निसर्ग सौंदर्य. तर फायनली आम्ही मिठबावच्या मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत, रामेश्वर मंदिरामध्ये. तर हे आमचं कुलदैवत आहे. तर दरवेळी आम्ही कधी गावी आलो तर इकडे येतोच पाया पडण्यासाठी देवाच्या. तर चला आता दर्शन घेऊया देवाचं. आणि श्रीजित पण मस्त आजीसोबत चाललाय. तर गेल्या वर्षी पण आम्ही श्रीजितला घेऊन आलेलो, परंतु तो खूप छोटा होता, म्हणजे सहा की सात महिन्याचा होता फक्त. तर हे त्याच्यासाठी आता नवीन आहे, जरा सगळीकडे बघतोय तो मस्त कौतुक आणि त्यासाठी खूप छान वेगळं हा एक्सपिरियन्स असतो. तर मंडळी मिठबावच्या मंदिरात तर जाऊन आलेलो आम्ही. तर आता आलो हिंदळ्यामध्ये काळभैरव मंदिरामध्ये, तर तेथील देखील दर्शन घेऊया चला.
तर आता दोन देवांचं दर्शन तर करून झालेलं आहे. तर आता आम्ही आमच्या घरी चाललेलो आहोत कोटकामतेमध्ये आणि पहिलं घरी जाणार आहे आणि त्याच्यानंतर मंदिरामध्ये जाणार आहे भगवती देवीच्या. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आणि आमच्या घराजवळ जाताना इथे एक मस्त असा पूल लागतो, तर बाजूला ओहोळ आहे म्हणजे, आणि त्या ओहळावरून हा पूल बांधलेला आहे. आणि पावसाळ्यामध्ये इथे खूप मस्त असं पाणी असतं. इथे बायका कपडे धुत आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आता आम्ही थोड्याच वेळात आमच्या घरी पोहोचणार आहोत. आणि मस्त असं म्हणजे वातावरण आहे गावचं, म्हणजे सध्या गरमीच आहे तशी पण.
मग जाऊया.
तर आम्ही आता आमच्या घरी आलेलो आहे, है ना, बाबांच्या घरी.
काकाने बरे हो, काकाने बरे हो.
तर हे आहे आमचं घर. आणि मंडळी, हे आहे माझ्या सासरचं घर कोटकामत्यामध्ये. आणि ते मस्त असं वरती डोंगर आहे आणि डोंगरामध्ये थोडंसं असं घर आहे, वरती पूर्ण अशी झाडी आहे. तर आता आम्ही घरी पोचलेलो आहे. तर काकी आता दरवाजा खोलतील, आतून वाटतं त्या शेतात गेलेल्या त्याच्यामुळे. तर आता आम्ही हातपाय वगैरे धुतो आणि आमच्या जे घरचा देव आहे त्याचं दर्शन घेतो. तर आता श्रीजित आणि आजी चाललेली आहे हातपाय धुवायला आणि मी देखील जाते.
बाप्पाक नमो, बापाक नमो नमो कर कर कर, खाली बस. हा, नमस्कार कर, नमस्कार कर.
अरे वा, मस्त.
डोक्यात एक, डोक्यात एक, डोक्यात एक, डोक्यात एक, टेक टेक, हा टेक, हा
हा शाबास.
कर, नमो नमो कर. हा हा एवढं.
हा जा, उचलायचं नाही काय.
हम्म.
आणि आता घराकडून आम्ही आलेलो आहोत भगवती देवीच्या मंदिरामध्ये. इथे पाहताय तुम्ही, यापूर्वी देखील मी, मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे मंदिर दाखवलेलं आहे. तर आता आम्ही या देवीचं देखील दर्शन घेतोय आणि लगेच मग घरी जाणार गिरावळीमध्ये असं. आणि आमच्याकडे आज आहे शेंगलाची भाजी, कितीतरी महिन्यानंतर. आणि इकडे मामी आता साफ करणार आहे. मामीची तब्येत आज जरा थोडीशी डाऊन आहे, त्याच्यामुळे जरा शांत आहेत त्या, ताप येतोय त्यांना. तर आता मी देखील जरा मदत करते. चला तर मंडळी, अस्सल मालवणी चवीची शे शेवग्याच्या पानांची भाजी, म्हणजे आमच्याकडे शेंगलाची भाजी बोलतात, ती तयार झालेली इथे. आणि इकडे भाकऱ्या चाललेल्या आहेत भाज्याच्या. तर आता आम्ही मस्तपैकी जेवणार.
आणि भाकरी आणि शेवग्याच्या पानांची भाजी खूप छान मस्त भन्नाट असं कॉम्बिनेशन लागतं चवीला. तर आता मी मस्त ताव मारणार आहे त्याच्यावर. आणि इथे पाहताय तुम्ही मस्त मालवणी पद्धतीचं जेवण आहे. भाकरी आहे, शेंगलाची भाजी, मस्त आंबे कापलेले आहेत, वाटाण्याची उसळ आहे. आणि इथे आम्ही रात्रीचे सगळे जेवायला बसले आहेत. हे माझे दोन मामा आहेत मिस्टरांचे, माझी सासूबाई बसलेले आहेत आणि इथे मामी बसलेले आहेत. तर आम्ही आता मस्त जेवून घेतो आणि खूप ज मस्त जेवण झालेलं असणार आहे. तर मंडळी फायनली असा आजचा हा दिवस होता. आम्ही लवकर सकाळी सहा वाजताच गा घरी पोचलो आणि त्याच्यानंतर देवदर्शन वगैरे झालं दिवसभरामध्ये. मस्त मामींच्या हातचं जेवण देखील जेवायला मिळालं. तर यापुढे असेच आपले गावचे व्हिडिओ येत राहतील, तर ह्या सगळ्या व्हिडिओ तुम्ही पहा आणि या सगळ्या व्हिडिओंना भरभरून प्रेम द्या. हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सर्वांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा.